मागच्या व्हिडिओमध्ये खूप कमेंट आल्या का बकासूर आणि भुंगा पलवा, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
पळूया ना, 100% पळूया. आणि माझी पण इच्छा आहे, मी मागे पण बोललो होतो का वरती कुठल्या तरी मैदानाशी मुलशी बोलणं वगैरे करतो आणि 100% गाडी आपण पळूया. मलाही त्याला जाऊन बघण्याची खूप इच्छा आहे. मी पण त्याला जसं वेळ भेटेल तसं जाऊन त्याचा आशीर्वाद घेणार आहे, कारण की त्याचा आशीर्वाद मला पण घ्यायचे आणि त्याचा आशीर्वाद माझ्या भुंगाला पण द्यायचा आहे. कारण की तसं बैल, मी पुन्हा बोलतो, तसं बैल मोठ्या लक्षासारखं होणंच नाही आहे, कधीच होणं नाही आहे. आणि तो परत ह्या आपल्यासारख्या यंग जनरेशन असो किंवा ह्या पिढीला परत असं नंदी बघायला परत कधी भेटणार नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्याला देव मानलं जातं असा मोठा लक्षा, त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी मत व्यक्त करणार आहेत का? कारण का याच्या अगोदर नाना देखील ना जाऊन मोठ्या लक्षाला भेट देऊन आलते, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम तर आज बैलपोळानिमित्त मी सर्व बैलप्रेमींना, बैलमालकांना आणि बैलगाडी शौकीनांना आपल्या बैलपोळ्याचा खूप खूप शुभेच्छा देतो. मोठा लक्ष म्हणजे हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि माझा आवडता नंदी आहे. भुंगाच्या पहिला जपान पळायचा, त्यावेळेला बाबा आमचे हयात होते, त्यावेळेला जपान आणि ते लक्षा ही गाडी अपराजित गाडी होती आणि ही गाडी म्हणजे स्पीडच वेगळा होता आणि या गाडीने म्हणजे पूर्ण इतिहास रचून ठेवला होता. कारण की जपान आणि मोठा लक्षा ही गाडी खूप सुंदर पळायची. आपले मांगरूचे पप्पू शेट होते, परत किरण शेट राऊत होते, आमचे आकिब शेठ पटेल होते, माझे पप्पा होते, परत पप्पू शेठ होते. सगळ्यांच्या नियोजनामध्ये ही गाडी पळायची. आणि त्यावेळेला कशी सोशल मीडिया नव्हती, त्याच्यामुळे जास्त प्रसिद्ध नव्हती. पण थोड्या थोड्या व्हिडिओ तुम्हाला मी देईल, माझ्याकडे अजून जुन्या त्या व्हिडिओ आहेत. पण ही गाडी सुंदर पळायची आणि जेव्हा जेव्हा जपानकडे मी बघतो त्या त्या वेळेला मला मोठ्या लक्षाची आठवण येते. आणि आज प्रत्येक गाडा मला त्याला भेटतो आहे. तर भेटण्याचं उद्देश त्यांनी जो ह्या क्षेत्रामध्ये जो इतिहास रचला आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक त्याला भेट द्यायला जातो, कारण की असं बैल होणं परत शक्य नाही आहे. मोठा लक्ष झाला, परत आपला बकासूर झाला, आपला जपान झाला, अशी बरीचशी बैलं आहेत का ज्या परत आपला महेश शेठ ताडाले भिवंडी यांचा कन्हैया होता, आता मध्यंतरी वारला. म्हणजे ही वेगळीच बैलं होती, म्हणजे या बैलांचा नादच नाही करायचा आणि या बैलांसारखं कुठलंच नंदी नाही बनू शकत, कारण की या बैलांचा इतिहासच वेगळा आहे.
नक्कीच ना, खूप जणांचे कमेंट्स येत होत्या, त्यावरती सर्व काही येत होतं. बऱ्याच जणांचे मत असं होतं का कुठेतरी दुःख व्यक्त करत होते लोक का सूर्य मावलत चालला आहे.
बघा, प्रत्येकाचा काळ वेळ असतो आणि वयाच्यानुसार प्रत्येकजण आपलंही प्रत्येक लहानपण येतं, लहानपणामध्ये जवानी येते, जवानीनंतर म्हातारपण येतं. प्रत्येकाला काळवेळ भगवंताने दिलेला असतो आणि त्यानुसार सगळ्या गोष्टी होत असतात. आणि आता त्याचं वय पण तो ज्या वयात आता जी फाईट करतो आहे, मला असं वाटत नाही कारण की कुठला नंदी एवढं फाईट करेल, कारण की चालता येत नसता कारणाने येत नाही तरी तो उठून उभा राहतो. उभा राहिल्यानंतर तो थोडा चालतो पण, खातो पण. पण या वयामध्ये आता तो त्याचं वय झालं त्याप्रमाणे आता तो, पण परमेश्वर त्याला जसा आहे त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित आणि त्याला ताकद देवो हीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करेल. आणि मलाही त्याला जाऊन बघण्याची खूप इच्छा आहे. मी पण त्याला जसं वेळ भेटेल तसं जाऊन त्याचा आशीर्वाद घेणार आहे, कारण की त्याचा आशीर्वाद मला पण घ्यायचे आणि त्याचा आशीर्वाद माझ्या भोंगाला पण द्यायचा आहे. कारण की तसं बैल, मी पुन्हा बोलतो, तसं बैल मोठ्या लक्षासारखं होणंच नाही आहे, कधीच होणं नाही आहे. आणि तो परत ह्या आपल्यासारख्या यंग जनरेशन असो किंवा ह्या पिढीला परत असं नंदी बघायला परत कधी भेटणार नाही.
नक्कीच ना, जसे तुम्ही भेटण्याची प्रतिज्ञा करता त्याप्रमाणे नाना जाऊन भेटूनही आले त्या ठिकाणी, त्यांना जवळ होत होतं.
नाही, प्रत्येक बघा त्यांनी डोळ्यासमोर पळताना बघितलं आहे. आज मीही डोळ्यासमोर पळताना बघितलं आहे. आपली येणारी नंतरची पिढी आहे फक्त मोठा लक्ष हा नाव ऐकतील, पण साक्षात त्यांना बघायला नाही भेटणार. फक्त फोटोमध्ये बघेल, त्याचे व्हिडिओ बघतील. पण आपण बघतोय आपल्या डोळ्यासमोर आता त्याचा आजारपण आहे, तो वयामध्ये, तर प्रत्येकाला जशी जशी संधी भेटते तशी तशी प्रत्येक त्याचा जाऊन त्याची भेट घेतोय. म्हणून मी तेच बोललो, आपलं पण सगळे आमचे पप्पू शेठ झाले, आम्ही सगळे एकदा वेळ काढून त्याचं दर्शन 100% आम्ही जाऊन त्याला भेट देणारच आहे.
नक्कीच ना, आता ज्याप्रमाणे तुम्ही बोलले ना त्याप्रमाणे मग माझा दुर्दैव आहे का मला त्या देवाला पलताना बघायला भेटलं नाही आहे. फक्त व्हिडिओमध्ये बघतोय, पण व्हिडिओ पण अशा 2-3 व्हिडिओ आहेत, पण त्यामध्ये पण असा पल आहे का अर्ध्या गाड्या त्यांनी डायरेक्ट अर्ध्यापर्यंत सोडून आल्या, डायरेक्ट हे सेमीला पास व्हायची तेव्हा.
म्हणूनच बोलतोय ना मी, त्यांनी इतिहास रचला आहे. आता तो जर बघायला गेला तर किरण राऊत हा आमचा माझा भाऊ लागतो आणि माझ्या घरातलाच बैल आहे मोठा लक्ष. आणि ते काय माझ्या घरातलं बैल आहे, मी कधीही जाऊन त्याला बघू शकतो. आणि इथे होता तेव्हा पण आणि आमच्या नावाने पण तो पळालेला होता मोठा लक्ष. स्वर्ग आमचे आर्या मिलिंद पाटीलच्या नावाने पळाला होता आमच्यासोबत. म्हणजे आम्ही स्वतः त्याचा करार पण केला होता आमच्या नावाने. 2 महिने 3 महिने आमच्या नावाने पण पळाला होता. मोठा लक्ष हा वेगळा बैल आहे. आता तो सध्या आजारपणाची फाईट देतोय, पण देव करो त्याला शक्ती चांगली मिळो.
ज्याप्रमाणे ना मोठ्या लक्षाचं नाव घेतलं जातं त्याप्रमाणे त्याचा साथीदार छोट्या लक्षाचं देखील नाव घेतलं जातं, तो देखील या मुंबईमध्ये आता पण आहे, आपले सचिन शेठ घरत यांच्या इथे घरी आहे.
नाही, सचिन शेठ घरात त्यांचा छोटा लक्ष आणि मोठा लक्ष ही गाडी खूप सुंदर पळायची आणि ही दोन्ही नंदी त्या स्पीडला पळायची ना, तशी गाडीच कुठली पळताना बघितली. बरं, नावीचा एक वजीर होता, म्हणजे भयंकर स्पीड होता नावीचा वजीर. सचिन त्याचा मालक आहे. परत आप्पा होता, त्यांच्याकडे हा सांभाळायला होता छोटा लक्ष. म्हणजे मी जाऊन छोटा लक्षाला बघून आलो आहे. त्याचा ब्रीड पण त्यांनी एक त्याचा पोटचा एक बच्चा पण आहे त्यांचा. आता मोठा लक्षाचा बच्चा आहे. ही येणारी पिढी आता बघू ते येणारे त्यांची जागा चालवतात का? कारण की बघा, घोटचा सर्जा आहे, घोटच्या सर्जानंतर छोटा सर्जा झाला, त्याच स्पीडनी त्याच ताकदीने पळतो. आता यांची जी ब्रीड आहे ती बघू तर त्याच स्पीडनी पळते का नाही.
नक्कीच ना. आता तसं बघायला गेलं ना तर मी एकदा ना त्यांच्याकडनं त्यांची मुलाखत चालू होती सचिन शेठ यांची, तर त्यांनी मला एक नावीच्या वजीरचा किस्सा सांगितलेला. ते बोलत होते याला कोणत्याही साईडनी कसाही झोपा तो तुम्हाला गाडी लावून देणार.
गाडी बघून नंदी पळायचा आणि त्या नंदीसारखा स्पीड मी तर बघितला नव्हता. लक्ष त्याच म्हणजे त्यावेळेचे हे जे नंदी होते ना, नावीचा वजीर झाला, लक्ष झाला, छोटा लक्ष झाला, जपान झाला, ही वेगळीच कन्हैया झाला, ही वेगळीच एक बैलं होती. जसे आताच्या काळामध्ये समजा आपला भुंगा आहे, मथुर आहे, परत सोनारपाडचा सोन्या आहे, परत आणखी असं आकाश शेठचा काशी होता. म्हणजे ही वेगळीच एक नंदी होते. त्यांनी प्रत्येकाचा काळ वेळ वेगवेगळा असतो. याच्या येणाऱ्यानंतर परत दुसरी नंदी तयार होतील. पण ज्या नंदींनी ही जी जुनी नंदी आहेत, ज्या नंदींनी काळ गाजवला, हा काळ कोणच नाही गाजवू शकत.
मित्रांनो, आपले दुर्दैव एवढे आहेत का त्या कालामध्ये ना एवढा व्हिडिओग्राफी नव्हती, यूट्यूब नव्हता. आज किती नंदी पळतात पण त्यांची सर भरू शकत नाही.
नाही भरणार, कारण की बघा ना, आत्ता पण आपल्या विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा पळतोय, आज पण पळतोय तो. जपान मोठा लक्ष ह्या काळातला पळतोय, पण त्यांची इथे सांभाळणे असते, इथेच तो नंदी असतो, त्याच्यामुळे त्यांचा देखरेख असतो, त्याच्यामुळे तो आज पण पळतोय त्याच ताकदीमध्ये. आता जेव्हा विष्णू शेठ हयात होते तेव्हा पण त्यांनी चांगल्या चांगल्या बिनजोडच्या शर्ती केल्यात आणि ते असे हे नंदी वेगळे आहेत जरा.
मित्रांनो, आपण कधी ना दरवेळेस आलो ना मुलाखतमध्ये आपण भुंगा घेतो, तेजा घेतो. यावेळेस काहीतरी आम्ही एक डिफरंट टॉपिक मांडायचा विचार केला आहे. काहीतरी म्हणजे एक जुनी आठवण, एक तुम्हाला काय एक त्यावेळेची जुनी बैलं आठवत असतील एखादे.
खूप अशी बैल आहेत, खूप बैल आहेत. म्हणजे आता सांगायला गेलं तर कमी पडेल, पण ही जी नामांकित बैल आहेत ना, ही प्रत्येकाच्या तोंडावरती आहेत, प्रत्येक बैलगाडा शौकीनांच्या तोंडावरती आहेत. मी बैलगाडा मालक म्हणून नाही सांगत आहे, पण बैलगाडा एक प्रेमी, बैलगाडा एक शौकीन म्हणून सांगतो का हे ह्या नंदींची वेगळी छाप आहे, ही नंदी वेगळेच आहेत.
नक्कीच ना, कारण का ना मित्रांनो, कन्हैया देखील होता ना, तो घोड्यासारखा दिसायचा पूर्णपणे. आणि तो बैल पहिलेच त्यांनी स्टार्टिंगला घेतानाच त्याही तसा घेतलेला, पण लोकांना आशा नव्हती का तो बैल पळेल म्हणून.
नाही, दिसायला पण देखणा होता, त्याच्यासारखं देखणा कुठलाच बैल नाही महाराष्ट्रात कन्हैया. आणि त्याच्यानंतर परत तो पळायलाही तेवढ्या स्पीडने लागला आणि त्यांनी तो त्यावेळेला ज्या गाड्या लोकांकडून मरत नव्हत्या त्या गाड्या पण कन्हैयाने चांगल्या चांगल्या मारल्या. किरण शेठ रावतडे यांच्याकडे तेजा पण होता, तेजा आणि लक्ष्यची गाडी पण सुंदर पळायची. ही गाडी पण म्हणजे अतिशय त्यावेळेला इथे कासगाव साईडलाच मैदानं व्हायचे, आम्ही जायचो, शेलूला मैदानं व्हायचे, तिथं जायचो. ही गाडीच खूप भयंकर स्पीड लावून पळायची.
त्या कालीच ना आता कसं व्हायचं का त्या कालीत ना मोजून वर्षाला एक दोन मैदानं व्हायची ना, त्या मैदानांमध्ये हे त्यावेळेस एवढे मोठे हिंदकेसरी पदं मिळवलेले आहेत त्यांनी.
आहे ना, त्यांच्या ताकदीच्या त्यांच्या स्पीडच्या जोरावरती त्यांनी मिळवलेले. बघा आता तुम्हाला मी एक बकासूर आपल्या समोरचंच आहे, आता आपण डोळ्याने पाहतोय, पूर्ण महाराष्ट्र बघतोय बकासूर प्रत्येक मैदानात फायनलला असतोय. म्हणजे एक देवाची त्याच्यावरती कृपा आहे. आज बघा तुम्ही, कारण की बकासूर आज हयात आहे, प्रत्येकाच्या तोंडावरती. मीही त्याचा चाहता आहे, मी त्याचं दर्शन वगैरे घेतो नेहमी, मी मुलाखतमध्ये सांगत असतो. म्हणजे जे कधी घडू शकत नाही तो तो घडवतो इतिहास, म्हणजे वेगळीच नंदी आहेत हे सगळे.
मला ना मागच्या व्हिडिओमध्ये खूप कमेंट आल्या का बकासूर आणि भुंगा पलवा त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
पळूया ना, 100% पळूया. आणि माझी पण इच्छा आहे, मी मागे पण बोललो होतो का वरती कुठल्या तरी मैदानाशी मुलीशी बोलणं वगैरे करतो आणि 100% गाडी आपण पळूया.
आणखी आता जुन्या गोष्टी काढल्यात तर मला ना एक विचारायचं होतं दादा, त्यावेळेस ना आणि आत्ता पण नावीचा वजीर झाला, छोटा लक्ष झाला, आता देखील बकासूर सचिन शेठ यांच्या कारकिर्दीमध्ये धावतोय, पण ते पण एवढे पडद्याआड राहतात, काय त्यांचं कमी तुम्ही काय सांगाल?
साधे माणसं आहेत आणि त्यांनी हे जग बघितलं आहे. काय होतं, गर्वाचं घर नेहमी खाली असतं. गर्व करून हा क्षेत्र कुठलंच चालत नाही. कित्येक बैलं आपण बघतोय, ज्या मालकाने गर्व केला आणि मनामध्ये अहंकार ठेवला तर त्याचं 100% बॅकफुटला याला वेळ लागत नाही. कुठल्या ना कुठल्याही गोष्टीमध्ये तो बॅकफुटला जातो. आता मी नेहमी सांगत असतो, ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही बोलताना सगळेजण का जादूटोणा करतात किंवा कुठल्याही नंदीला त्रास देतात, पण त्याचा फीडबॅक लगेच होतो. त्या माणसाला परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये बॅकफुटलाच नेतो. एक तर त्याच्या मागे कुठंतरी आजार तरी लावेल, नाही तर तो कुठेतरी बिझनेसमध्ये लॉस तरी होईल. ह्या म्हणजे काय बोलतात त्याला, फेड लगेच आहे. ही कर्म वाईट करणं वाईटाला वाईट लगेच आहे. म्हणून माझं एकच प्रत्येक गाडा मालकाला सांगणं असतं का प्रेमामध्ये शर्ती करा, कुठल्या नंदीचा वाईट चितू नका. आपले नंदी पळणार आहेत तर 100% आपल्या नंदीवरती कष्ट करा. आपल्या नंदीमध्ये धमक असेल तर तो समोरच्याची गाडी मारून विजय प्राप्त करेल. पण वाईट करून समोरच्याची गाडी मारली त्याचा फीडबॅक रिटर्न लगेच ताबडतोब मिळतो.
चालेल दादा, धन्यवाद. तुम्ही एक वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली, एक जुन्या आठवणी तुम्ही ताज्या केल्या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.